लोकशाही पद्धतीतील निवडणूक प्रक्रिया आपल्या विद्यार्थ्यांना कळावी यासाठी माध्यमिक लोकशिक्षण मंडळ संचलित देवपूर हायस्कूल व एस जी कनिष्ठ महाविद्यालयात शालेय मंत्रिमंडळ निवडणुकीच्या माध्यमातून मतदान प्रक्रिया राबवून स्थापन करण्यात आली. शालेय निवडणुकीचा ज्वर चढलेल्या विद्यार्थ्यांना पालकांनीही न कळत पाठिंबा दिल्याने ही प्रक्रिया शांततेत पार पडली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शाळेतील शिक्षकांनी काम पाहिले.
देवपूरसह परिसरातील दारणगाव, कोपडी, फरदापूर, दगडवाडी आदी भागात प्रथमच एखाद्या शाळेत गुप्त मतदान पद्धतीने हुबेहूबरित्या मतदान प्रक्रिया पार पडत असल्याने विद्यार्थ्यांसह पालकांनाही या निवडणुकीचे कुतूहल होते. पंतप्रधान व उपपंतप्रधान पदासह अन्य सात पदासाठी निवडणुकीतून मतदान घेण्यात आले. उमेदवारी अर्ज, नामनिर्देशन, छाननी, माघार, चिन्ह वाटप आदी प्रक्रिया पार पडल्यानंतर प्रचार प्रक्रियेनंतर मतदान करणे यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष दौलतराव मोगल, सरपंच योगिता गडाख, माजी सरपंच मदन गोळेसर, संदीप खोले, विकास गडाख, विजय गवळी आदी मान्यवर उपस्थित होते. सदरील मतदान प्रक्रिया यशस्वीतेसाठी प्राचार्य विद्या साळुंके, सुमन मुंगसे, वैशाली पाटील, ताराबाई व्यवहारे, सुवर्णा मोगल, श्रीहरी सेंद्रे, सुनील पगार, शंकर गुरुळे आदींसह इतरही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
Today in our school, election practical perform, we get knowledge of election commission, candidate, voter, ballot paper. We understood this process of election. In our syllabus, there is lesson of election. We get it by practical election. Thank you.
आहे. मी पंतप्रधान या पदासाठी उभा आहे. सर, माझ्या मित्र आणि भगिनींनो, मला तुम्ही प्रचंड मतांनी निवडून द्या. मी निवडून आलो तर मी तुमच्या छोटे मोठे कामं मी मॅडमांपुढं मांडील व तुमच्या बँचेस रिपेअर करून देईन आणि माझी निशाणी शिट्टी आहे.
In our Devpur High School, Devpur, we have we are all decided that our students should get practical knowledge of election, as election is a process which is in our uh, syllabus in political science. Our teachers have decided to give the practical knowledge to students. They are getting the originally practical knowledge, and there are five hundred ten voters and thirty-five candidates who has to be elected by the voters, and children are very interested and they are happily conducting the process. All are getting happy, all teachers are.
आज या आपल्या साळुंके मॅडम व त्यांच्या स्टाफने जो निवडणुकीचा कार्यक्रम आयोजित केला आहे विद्यार्थ्यांचा पाचवी ते दहावीपर्यंत, तर तो कार्यक्रम लोकशाही मार्गाने लोकशाहीचं महत्त्व आणि निवडणुकीचं आचारसंहितेचं महत्त्व, आपलं नागरिकशास्त्र, समाजशास्त्र त्याचं काय ज्ञान आहे ते या निमित्तानं विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि चांगला उपक्रम राबवत आहे. त्यातून सर्व पंतप्रधान, शिक्षण मंत्री, क्रीडा मंत्री, आरोग्यमंत्री निश्चितच चांगले प जागा या ठिकाणी निर्माण केलेल्या आहे आणि हा उपक्रम उपक्रम अतिशय चांगला आहे. मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो.